बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी ठाण्यामध्ये आले होते आणि सबंध मीडियावर बातम्या चालल्या होत्या. मी बातम्या पाहत होतो. एकनाथ शिंदेच्या ठाण्यामध्ये नरेंद्र मोदी आलेत, एकनाथ शिंदेच्या गडामध्ये नरेंद्र मोदी आलेत, एकनाथ शिंदेच्या ठाण्यामध्ये नरेंद्र मोदी आलेत. एकनाथ शिंदेचं ठाणं कधीपासून झालं? देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी शिवसेनेच्या ठाण्यामध्ये आलेले आहेत. वंदनीय हिंदुहृदय सम्राट सरसेनापती शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या ठाण्यामध्ये आलेले आहेत. धर्मवीर दिघे साहेबांच्या ठाण्यामध्ये आलेले आहेत. शिवसेनेचे पक्षप्रमुख श्रीमान उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या ठाण्यामध्ये आलेले आहेत. तुम्हा आम्हा कडवट निष्ठावंतांच्या ठाण्यात आलेले आहेत. कडवट निष्ठावंतांच्या आणि निष्ठेच्या ठाण्यामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आलेले आहेत. सर्व मीडियाला मी दुरुस्त करू इच्छितो, तुमची चूक सुधारतो. असो, ठाण्यामध्ये काय होतं? काय एवढी मोठी सभा घ्यायची होती? ठाण्यामध्ये येऊन घ्यायची होती? येत्या विधानसभेच्या निवडणुकांच्या तोंडावर ही सभा का घ्यायची होती ठाण्यामध्ये? नेमकं असं काय घडलं होतं ठाण्यामध्ये? ठाण्यामध्ये असली कुठली विकास कामं चालू होती ज्यांचं उद्घाटन करायचं होतं किंवा बहुचर्चित विकास कामांची उद्घाटन करायची होती? सर्वच्या सर्व तुम्हा सर्वांसमोर घेऊन येतो, पण लक्षात घ्या, तुम्हाला थोडासा विसर पडला असेल. ज्यावेळेस अमित शहा आले होते, तुम्हाला आठवत असेल कशा प्रकारे खारघरमध्ये एक सभा घेतली होती. ज्यांना पालघर दिसत होतं, ज्यांना पालघर दिसत होतं त्या चित्रपटामध्ये, धर्मवीर 2 चित्रपटामध्ये पालघर दिसत होतं, त्यांना खारघर दिसलं नाही. त्या खारघरमध्ये उघड्या मैदानामध्ये भर उन्हामध्ये 44-45 डिग्री टेम्परेचरमध्ये सभा घेतली होती. श्री भक्तांचा त्यामध्ये मृत्यू झाला होता. जवळपास 100-125च्या वर श्री भक्तांचा मृत्यू झाला होता. तेव्हाही यांना गर्दी जमवण्यासाठी अशा प्रकारचा एखादा धार्मिक कार्यक्रम लावावा लागतो. आज मी का सांगतोय, आज नेमकं काय घडलं होतं? आजही संत सेवालाल महाराजांचं नाव घ्यावं लागलं तिथे. लक्षात घ्या शिवसैनिकांनो, हे राजकारण इथून शिस्त इथून. ठाण्यातले सर्वसामान्य त्याच्यामध्ये होते का? तर अजिबात नव्हते. संत सेवालाल महाराजांच्या नावाखाली साराचा सारा समाज येतो तिथे, सर्वसामान्य येतात तिथे, हे यांना माहिती आहे. संत सेवालाल महाराज, संत सेवालाल महाराजांविषयी आपण काय सांगणार? पण बघा कशा प्रकारे ही माणसांना बोलवण्याची एक नवी पद्धत आहे. संत सेवालाल महाराजांच्या नावाखाली संतांचं नाव घ्या, माणसं आपोआप येतात, आपसूक येतात. संतांचं फक्त नाव घ्यावं, माणसं आपसूक येतात. अगदी असंच करावं लागलं आज देखील.
आज सबंध तुम्ही ते चित्र पाहिली असतील वृत्तवाहिन्यांवर, पण आज दिवसभर ठाणेकरांचे जे हाल झालेत, अगदी असंच एक उदाहरण तुम्हाला सांगतो. घाटकोपरमध्ये देखील पंतप्रधान प्रचारासाठी येणार होते म्हणून अगोदरच 5-5 6-6 तास मेट्रो बंद, बसेस बंद, रिक्षा बंद, रस्ते बंद, सारच्या सारं बंद. मी स्वतः त्या सभास्थळापासून अगदी 2 किलोमीटरच्या अंतरावर राहतो. माझं निवासस्थान ठाण्यामध्ये, मी स्वतः ठाण्यामध्ये आहे, तुम्हा सर्वांना माहिती आहे. आता तुम्ही लक्षात घ्या, मी सकाळपासून हेलिकॉप्टरचे आवाज ऐकतोय. एक गेलं की दुसरं, दुसरं गेलं की तिसरं, तिसरं गेलं की चौथं. कुणाचा पैसा आहे हा? चला, पंतप्रधानांची सुरक्षा, त्यांचा तो प्रोटोकॉल, हे सगळं आपण मान्य करतो, सगळं मान्य करतो. पण ज्या वेळेस तुम्हाला आत्ता आत्ताचं ते उदाहरण आठवत असेल, छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या वेळेस देखील जिल्हा नियोजनचा निधी वापरण्यात येतो. यांच्या डिझेलसाठी, यांच्या हेलिकॉप्टरच्या डिझेलसाठी जिल्हा नियोजनचा निधी कशासाठी? आजही ज्या वेळेस मी माहिती काढली, जवळपास 3 ते 4 हेलिपॅड बांधण्यात आले. अगदी एका दिवसासाठी एक एक हेलिपॅड कोट्या कोट्यांचा खर्च असतो, याच्यासाठी करोडो करोडो खर्च केले जातात. आज संत सेवालाल महाराजांचं नाव घेतलं गेलं, संत सेवालाल महाराजांची शिकवण आहे, अगदी मुंगीचं देखील रक्षण झालं पाहिजे आणि अगदी एकेका झाडाचं, पर्यावरणाचं रक्षण झालं पाहिजे. आज तुम्हा सर्वांना सांगतो, मला हे का सांगावं असं वाटतं, कारण देवेंद्र फडणवीसांनी एक कोत्या मनाचं दर्शन दाखवलं. आज त्या प्रोग्राममध्ये, त्या सबंध कार्यक्रमामध्ये त्यांनी एक उदाहरण दिलं, उद्धव साहेबांचं नाव घेऊन म्हणाले की हे मेट्रो 3चं काम उद्धव साहेबांनी थांबवलं. मी तुम्हाला आज ते सगळ्यांसमोर पुनश्च सांगतो, मेट्रो 3चं काम सबंध कोविडच्या काळामध्ये देखील यत्किंचितही थांबलं नाही. एक नवा पैसा त्या प्रकल्पाचा थांबला नाही. अगदी समृद्धी महामार्ग असेल, कोस्टल रोड असेल, हे सारे आपलेच प्रोजेक्ट आहेत. ट्रान्स हार्बर लिंक असेल, म्हणजे ज्याला अटल सेतू म्हणून यांनी नामकरण केलं, या सगळ्या प्रोजेक्टचं काम अहोरात्र चालू होतं. मेट्रो 3च्या बाबतीत फक्त शिवसेनेचं एकच म्हणणं होतं, आरेचं जंगल बिल्डरांच्या घशात घालू नका. आरेच्या जंगलामध्ये जैवविविधता आहे, तिथे बिबट्यांचा वावर असतो, तिथे जंगली प्राण्यांचा, वन्य प्राण्यांचा वावर असतो. ते मेट्रोचं कारशेड तिथून हलवा, एवढंच आपली मागणी होती. कित्येक झाडांची, जसं शिवसेनेचं सरकार पडलं, रात्रीत 1200 झाडं कापली गेली. का रात्रीत 1200 झाडांची कत्तल? शिवसेनेने जर पर्यावरणाविषयी असं, आणि शेवटी हा महाराष्ट्र आपला आहे हो. आजही तुम्हाला सांगतो, त्या मेट्रोचं जे उद्घाटन ह्यांनी केलं त्याचं काम शिवसेनेच्या काळामध्ये अहोरात्र चालू होतं. समृद्धी महामार्गाचं काम, हे आले 2 वर्षात रस्ता बनतो, मग असं असेल तर 17 वर्षाचा मुंबई गोवा हायवे का नाही बनला? तुम्ही मला सांगावं, यांना जर एवढीच उद्घाटनांची एवढीच, बरं उद्घाटनांसाठी कित्येक गमजे मारले जातात. छत्रपती शिवरायांचं नाव राहुल गांधींनी घेऊ नये वगैरे वगैरे गमजे मारले देवेंद्र फडणवीसांनी.
त्या देवेंद्र फडणवीसांना एक साधीशी आठवण नरेंद्र मोदींना करून देता आली तर खूप चांगलं वाटलं असतं. आम्ही देखील त्यांचं कौतुक केलं असतं की देवेंद्र फडणवीसजी, असंच एक आश्वासन, असाच एक जुमला अरबी समुद्रात देखील देण्यात आला होता. 3300 कोटींचा जुमला, छत्रपती शिवरायांच्या नावावर 3300 कोटींचा एक मोठा जुमला, भव्य दिव्य असं जगातलं सर्वात उंच शिवाजी महाराजांचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं एक स्मारक बनणार. आजही आम्ही त्या स्मारकाची वाट पाहतोय. पक्ष कुठलाही असो, चला एक सर्वात सुंदर निर्णय घेतला, चला आम्ही तुम्हाला त्यासाठी पाठिंबा देतो. कुठे गेला तो 3300 कोटींचा निधी? छत्रपती शिवरायांची नावं घ्यायची आणि हे म्हणतायत राहुल गांधींना अधिकार आहे, अधिकार नाही म्हणण्याचे. यांनी सांगावं, त्यांनी जवाहरलाल नेहरूंनी कसा अपमान केला वगैरे सांगण्याचा प्रकार केला. अरे तुमच्या प्रत्येक नेत्याने छत्रपती शिवरायांचा अपमान केला आणि काल परवामध्ये एवढा मोठा तो पुतळा जो नरेंद्र मोदींच्या उपस्थितीत ज्याचं किंवा त्यांच्या हस्ते ज्याचं उद्घाटन झालं होतं, तो पुतळा पडला गेला. हा महाराष्ट्राचा अपमान नाही? तुम्हा आम्हा तमाम तमाम मराठी बांधवांचा अपमान नाही? याच्यावर कोणी बोलायचं नाही. आज तुम्ही पहा, कित्येक पुतळे महाराष्ट्रामध्ये आहेत, अगदी शेकडो शेकडो वर्ष जुने पुतळे महाराष्ट्रामध्ये आहेत. महाराष्ट्रात कशाला, जगभरामध्ये आहेत. का पडत नाहीत? कारण बांधणाऱ्याची नियत साफ लागते आणि चांगल्या नियतीचा आणि भारतीय जनता पक्षाचा दूर दूरपर्यंत कुठेही संबंध नाही. लोक म्हणतात दाल में कुछ तो काला है. इथे या भारतीय जनता पक्षाची सबंध डाळच काळी आहे, सबंध डाळ काळी. आता काळ्यावरून एक विषय आठवला. आजच्या भाषणामध्ये मी देवेंद्र फडणवीसांना अतिशय बारीकीने पाहत होतो. कुणाच्या तरी गर्वाचं हरण झालंय म्हणे, उद्धवजींच्या गर्वाचं हरण झालेलं आहे, उद्धवजींनी मेट्रो 3ला विरोध केलेला आहे. हे सगळं बोलत असताना मी त्यांच्या डोळ्याकडे पाहत होतो. डोळ्याच्या मागे बरीचशी डार्क सर्कल आलेली आहेत, काळपटपणा आलेला आहे डोळ्याच्या मागे. काळपटपणा कधी येतो माहितीये का तुम्हाला? झोप घेत नाही ना माणूस, त्यावेळेस काळपटपणा येत असतो. थोडासा वेगळा विषय आहे हा, पण बोलूयात. काळपटपणा अति चिंतेमुळे, झोप येत नसल्यामुळे, कायम डोक्यामध्ये विचार, कायम काहीतरी सतावतंय, या सगळ्याचा परिणाम डोळ्यावर डार्क सर्कल येण्यामुळे होतो. लक्षात घ्या, का घडतं हे असं? काहीतरी चिंता आहे, काहीतरी चिंता आहे. डोक्यावरचं छप्पर केव्हाही उडेल. ज्यांना आपल्या उरावर आणून तुम्ही बसवलात, म्हणजे महाराष्ट्रामध्ये यान त्या प्रकारे 2.5 वर्षाची सत्ता घेऊन यायची, यासाठी मी काहीही करू शकतो, मी पुन्हा येईल हे माझं वाक्य सिद्ध करण्यासाठी मी काहीही करू शकतो. यासाठी तुम्ही हा जो सारीपाटाचा खेळ रंगवलात महाराष्ट्रामध्ये, हा कुठेतरी अंगाशी येतोय. अजूनही सुधरा, अजूनही सुधरा, कुठेतरी हे तुम्हाला आता थांबवायला हवं.
देवेंद्रजी फडणवीस, तुम्हाला हे कुठेतरी थांबवायला हवं. एक चूक सुधारण्यासाठी किंवा एक खोटं लपवण्यासाठी माणूस जेव्हा दुसऱ्यांदा खोटं बोलतो, तिसऱ्यांदा खोटं बोलतो, आता तुम्ही एक एक चूक सुधारण्याच्या ऐवजी त्या खोलात खोलात खोलात, त्या बुडत्याचा पाय आणखी खोलात म्हणतात तसं रुतत चाललेला आहात. मला वाटत नाही तुमच्या केंद्रीय नेतृत्वाला हा सारा प्रकार किती आवडत असेल नसेल मला माहीत नाही, पण जे काही तुमच्या चेहऱ्यावर, तुमच्या देहबोलीमध्ये, तुमच्या वागण्या बोलण्यामध्ये दिसतंय अतिशय सुस्पष्ट दिसतंय. तुम्ही उद्धवजींना म्हणताय की तुमच्या गर्वाचं हरण झालं, उभ्या महाराष्ट्राने तुमच्या भारतीय जनता पक्षाच्या प्रणित एनडीएचं हरण केलेलं आहे. तुम्ही कितीही प्रयत्न महाराष्ट्रामध्ये करा, तुम्हाला 42 वरून 15वर आणून ठेवणारे हीच महाराष्ट्राची जनता आहे. तुम्ही लाडक्या बहिणी आणा, लाडके भाऊ आणा, काय आणायचे ते आणा. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिल्याबद्दल नरेंद्र मोदींचे आभार मानले. एवढी वर्ष हा प्रश्न तुमचा रखडला होता, गेली 10 वर्ष तुम्ही सत्तेत आहात, पण तुम्हाला हे आत्ताच का आठवलं? याचं कारण तुमची संख्या 240 वर आणण्यामध्ये याच महाराष्ट्राचा हातभार सगळ्यात मोठा आहे. याच महाराष्ट्राचा तुम्हाला 42 वरून 15वर आणण्यामध्ये हाच महाराष्ट्र पुढे आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळणारच होता. मग लक्षात घ्या शिवसैनिकांनो, ही ताकद आहे दणक्याची, ही ताकद आहे दणक्याची. असो, यांनी काय उद्धव साहेबांवर जे करायचे ते आरोप केलेत, पण आपण ह्यांच्या आरोपाला भीक घालत नाही. पण यानंतर एकनाथ शिंदे ज्यावेळेस उठले, एकनाथ शिंदेंनी आपल्या 10 ते 11 मिनिटांच्या भाषणामध्ये काय केलं हे तुम्हाला सांगतो. मी माझ्या या विश्लेषणाच्या सुरुवातीलाच म्हटलं, हे धर्मवीर दिघे साहेबांचं ठाणं आहे, बाळासाहेबांचं ठाणं आहे, पण या सबंध भाषणामध्ये त्यांच्या एकदाही बाळासाहेबांच्या नावाचा उल्लेखच झाला नाही. एकदाही धर्मवीर दिघे साहेबांच्या नावाचा उल्लेखच झाला नाही. आपण ठाण्यामध्ये आहोत, आपल्या बाळासाहेबांचं नाव घ्यावं, धर्मवीर दिघे साहेबांचं नाव घ्यावं की फक्त चित्रपटच काढायचे, जिकडून फायदा तीच गोष्ट करायची. धर्मवीर दिघे साहेबांचंही नाव न घ्यावं ठाण्यामध्ये. पण पण इथे एक पण आहे बरं का, सबंध 11 मिनिटामध्ये नरेंद्र मोदींचं नाव किती वेळा घेतलं जरा पहा ना, हा व्हिडिओ पहा.
हमारे देश के यशस्वी प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी जी का आज आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी यांच्या शुभ हस्ते झालेला आहे. तो आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींच्या नशिबात योग आला आणि आज त्याचं लोकार्पण झालेलं आहे. आणि आदरणीय मोदीजींनी सेवालाल महाराजांचं तत्व स्वीकारलेलं आहे. दुनिया के सबसे ताकतवर कहे जाने वाले अमेरिका का दिग्विजयी सफल दौरा कर मोदी जी गत सप्ताह भारत लौट आए हैं. मुझे और हम सबको गर्व है, अमेरिका के राष्ट्राध्यक्ष हो, ऑस्ट्रेलिया, जापान के प्रधानमंत्री जिस तरह हमारे प्रधानमंत्री जी से मिल रहे थे, उससे यह देखकर स्पष्ट हो गया है कि अब भारत को महाशक्ति बनने से कोई नहीं रोक सकता है. जो बाइडन आणि मोदी जी, इनकी बॉन्डिंग पूरी विश्व ने देखी है. इससे पता चलता है कि विश्व में हमारे देश और मोदी जी का प्रभाव कितना बड़ा है और इसलिए हमारे देश आगे बढ़ रहा है. इसका हमें गर्व है, हमें फख्र है, हमें अभिमान है. मोदी जी, आप देश के गौरव के साथ मान सम्मान और देश की शान भी हो. 140 करोड़ जनता को आप पर गर्व है. एन से नरेंद्र और एम से मोदी होता है, लेकिन मैं कहता हूं एन से नेशन और एम से मिशन. और नेशनल डेवलपमेंट के मिशन पर हमारे मोदी जी है, इसका भी हमें अभिमान है. <clears throat> मोदीजींच्या प्रेरणेने, त्यांच्या आशीर्वादाने गेल्या 2 वर्षात राज्याच्या विकासाला स्पीड आलाय, गती आली है, क्योंकि ये हमारे गोर गरीब बहनों के लिए है. हमारे मोदी जी के नेतृत्व में हम इस राज्य का कारोबार शुभेच्छा देतो. मोदीजी महाराष्ट्रात जेव्हा येतात तेव्हा रिकाम्या हाताने येत नाहीत किंवा नुसतं भाषण देऊन जात नाहीत. ते महाराष्ट्राला भरभरून देतात, ते आमच्याकडून कामही करून घेतात आणि पाठीवर शाबासकीची थापही देतात. हा त्यांचा मोठेपणा आहे. परंतु त्यानंतरही विरोधक टीका करतच राहतात. लेकिन मैं कहता हूं, जलने वाले जलेंगे, बढ़ने वाले आगे ही बढ़ेंगे. मोदी जी के नेतृत्व में हम पूरे विश्व पर राज करेंगे. आणि म्हणून पाहिजे असा आपला प्रयत्न आहे आणि म्हणून त्यासाठी प्रचंड ऊर्जा, सामर्थ्य आणि इच्छाशक्ती लागते. ती आम्हाला आदरणीय मोदीजींकडून मिळते तोय. आणि म्हणून मी आदरणीय मोदीजींना मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी आणखी एक मोठं काम केलं महाराष्ट्राला.
पाहताय ना बाळासाहेब तुम्ही, पाहताय ना दिघे साहेब तुम्ही, कशा प्रकारे आपल्या नावाचा फक्त स्वार्थापुरता वापर केला जातो आणि नंतर फक्त नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी आणि नरेंद्र मोदीच केलं जातं. असो, फार लवकर, फार लवकर, अगदी 2 ते 3 महिन्यात या महाराष्ट्राची जनता या महाराष्ट्राची निष्ठावंत जनता, महाराष्ट्राचं राजकारण कधी एवढं घाणेरडं नव्हतं हो, कधीही नव्हतं. या ठाण्याची ही जनता तुम्हाला तुमची जागा दाखवण्यासाठी आसुसलेली आहे. तुम्हाला तुमची जागा फार लवकर दिसेल. तुम्ही कुठल्याही योजना घेऊन या, कुठल्याही योजना घेऊन या, पण महाराष्ट्राने तुमच्या नावाखाली एक योजना चालू केलेली आहे, बासनाथ गुंडाळ योजना. या भारतीय जनता पक्षाला, शिंदे टोळीला, अजित पवार गटाला बासनाथ गुंडाळ योजना ही योजना चालू केलेली आहे. फारच लवकर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. लवकरच तुमच्या खात्यामध्ये हा लाभ वर्ग केला जाणार आहे. असो शिवसैनिकांनो, जास्त काही म्हणत नाही, पण शेवटी का कुणास ठाऊक मनामध्ये एक विचार येतो, ज्या स्टेज, ज्या व्यासपीठावर नरेंद्र मोदी बसलेले असतात, आता नरेंद्र मोदी हे व्यक्तिमत्व म्हणून जर तुम्ही बाजूला जरी ठेवलात तरी ते पद पहा, देशातलं सर्वोच्च पद आहे ते, राष्ट्रपतींनंतरचं सर्वोच्च पद. देशाचे पंतप्रधान ज्या व्यासपीठावर असतात तिथे खरंच PMO कार्यालयाने या गोष्टी किती पाहिल्या असतील नसतील मला माहीत नाही, मला ठाऊक नाही, पण त्याच व्यासपीठावर आम्हाला संजय राठोड देखील पाहायला मिळतात, ज्यांचा राजीनामा शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी मंजूर करून घेतला होता. फक्त आरोप जरी झाला तरी शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी त्यांचा राजीनामा मंजूर करून घेतला होता. आता मला सांगा, पूजा चव्हाण ही संत सेवालाल महाराजांचं ते एक लेकरू नसेल? संत सेवालाल महाराजांचं पूजा चव्हाण हे लेकरू आहे की नाही आहे हे देखील सांगावं. असो, आम्हाला काय फरक पडतो ह्या सगळ्या गोष्टींचा? कशासाठी या सगळ्या गोष्टींचा विचार करायचा? आपलं काय, आपलं रोजचं आयुष्य चाललंय ना पुढे, व्यवस्थित चाललंय ना, आपलं घर व्यवस्थित आहे, आपली चार चौकट व्यवस्थित आहे, आपलं सगळं योग्य होईल. पण लक्षात घ्या, या साऱ्या गोष्टी आज तुम्हाला कदाचित सोप्या वाटत असतील, भविष्यात या सगळ्या गोष्टी तुम्हा सर्वांचे उंबरे ओलांडून तुम्हा सर्वांच्या घरात देखील प्रवेश करतील आणि तेव्हा आपण काहीच करू शकणार नाही. जसं आज ठाण्यामध्ये एका सभेसाठी तासन तास तासन तास कित्येक लोक रांगांमध्ये उभे होते, पण त्यांना ST bus मिळेना, कारण सगळ्याच्या सगळ्या ST buses कुठे वळवण्यात आल्या होत्या हे काही मला वेगळं सांगायची गरज नाही. असो, तुर्तास मी तुम्हा सर्वांची रजा घेतोय. शिवसैनिकांनो लक्षात घ्या, पण ह्या गोष्टी बरोबर निवडणुकांच्या तोंडावर आणायच्या. जसं 6000 किलोमीटर रस्त्यांचं जाळं मुंबईभर आम्ही विणणार आहोत आणि त्यातल्या 1 किलोमीटर रस्त्याची अजून निर्मिती झालेली नाहीये. असं छत्रपती शिवरायांच्या स्मारकाच्या बाबतीत देखील सांगितलं. 2016 साली ते पाणीपूजन झालं, अजून त्याची एक वीट रचली गेलेली नाहीये. निवडणुकींच्या तोंडावर अशा प्रकारची उद्घाटन कामं करायची आणि नंतर 10-10, 15-15, 20-20 वर्ष आपल्याला विसरायची सवय असते, त्या सवयीचा फायदा घ्यायचा. आपण समजूतदार आहात. तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो काळजी घ्या. जय महाराष्ट्र.